नमस्कार, मी प्रियंका, Jaykeka-Tadka या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीपासून पन्ह. त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट आहे 2 मीडियम आकाराच्या कैऱ्या 2 ते 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या, कुकरला वाफवून घ्यायच्या, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ. पहिले कैऱ्यांमधून त्याचा गर आपण बाजूला करून घेणार आहोत. कैरीला असं मिक्स करून छान असा त्याचा गर काढून घ्यायचा आहे. गर काढला की तो एका चाळणीच्या मदतीने थोडासा गाळून घ्यायचा, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी एकदम अशी मऊसूत होती. आणि त्यानंतर साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. असा काढलेला ज्यूस आपण चाळणीच्या मदतीने गाळून घेणार आहोत. आपण ते पन्ह्याची छान अशी मस्त अशी मऊसूत प्युरी करून घेतलेली आहे, गाळून घेतलेलं आहे ते चाळणीच्या मदतीने. त्यात आपण 3 ते 4 चम्मच किंवा तुम्हाला गोड जसं हवं आहे तशी साखर घालून घ्यायची, थोडंसं अर्धा चम्मच मीठ घालून घ्यायचं आणि मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं कैरी पन्ह. थंड उन्हाळ्याला पौष्टिक आणि मस्त 1-2 बर्फाचे तुकडे घालून ग्लासमध्ये पिण्यासाठी तयार आहे आपलं. त्यात आपण 2-3 बर्फाचे तुकडे घालून घेणार आहोत आणि तयार आहे आपलं मस्त असं थंडगार कैरीचं पन्ह. तुम्हीसुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.